राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी चालू आहे फिरायला. आमचा जो एक मित्र आहे विलास आडे, त्याच्या जापो. त्यांना बरेच दिवस झालं फोन केला होता मला, पण मला काही वेळ भेटली नव्हती. चला, आज वेळ भेटली तर चालू आहे त्याच्या जापो. म्हणजे आणि मलाही कधी देणार आला मित्रांचा, तर मग मी जातोय. चला, आता चालू आहे त्याच्या जापो. मित्रांनो, इकडं कसं आहे, थोडा पाण्याचा एरिया, म्हणजे थोडा बागायत एरिया आहे. त्याच्यामुळं इकडं आंब्याच्या झाडाची पानं बिना भरपूर दाट आहे ते आणि झाडं थोडी हिरवीगार आहेत. तसं आमच्या इकडं पाणी नसल्यामुळं मग बरंच वसाड रान आहे. हे पहा, ह्या रान आणि इकडं झाडं जास्त दाट आहे ती. चला मित्रांनो, वाटाणा जास्त ऊन असल्यामुळे ना पाय लय जळत होती फुफाट्यामधून. आता मजल दर मजल करीत आपण म्हणजे पोचलोय विलास आडे यांच्या झापो. म्हणजे आपण गावातूनच आलो, पण मग आता आपण डायरेक्ट म्हणजे जो हा व्हिडिओ बनतोय तर डायरेक्ट त्याच्या झापापाशी येऊन. हे पहा, मला वाटतं त्यांचा घरकुल चालू आहे. इकडं दगडा पडल्यात ना, हे पानसळ काढले त्यांनी. मग पाहू आता त्यांचा काय चालू आहे, त्या कुणी आहे का नाही घरा का पाहू. कारण ह्या टायमाला उन्हाची माणसं कुठूनही जाते, विश्रांतीच करतात ती शक्यतो. बरीचशी दगडा घरकुलाचं काम चालू आहे आणि आमच्या भागामध्ये बरीचशी घरकुल आहेत ह्या टायमाला. इकडे एक झोपाटा बांधले, त्याच्यामध्ये मला वाटतं शेळी बांधली मित्रांनो, एक शेळी आहे त्यांची. हे बा, आता चालू आहे निघत निघत घरा का पाहू, घरा का आहेत का नाही ते. दोस्तांनो, ते बा ज्या आपण आलो ना भेटायला विलास आडे आमचे मित्र, त्यांचा बैलांपाशी काहीतरी काम चालू आहे. त्यांच्या म्हणजे दरवर्षी बैला ना एकदम मस्त राहते ती. गेल्या वर्षीसुद्धा आपण तो बैलांचा यावर दाखवला होता, ह्याच रंगाची बैला होती त्यांच्याकडं आणि आता त्यांच्याकडं ह्याच रंगाची बैला आहेत. हे बा, काळी खिलारी. राम राम विलास.
राम राम, राम राम.
काय करतोय?
अरे काय नाही बुवा, जनावरा बांधायचं काम चालू आहे.
आता बाबळी खाली बांधा, ऊन कमी झालं आता थोडासा ना.
हा, ये बांधायला आता ना बाहेर सोडून ना आता.
आणि इकडं बांधायला कुठे? इकडं बांधतात का या पडेमध्ये?
ते मांडव करला ये रे.
त्याच्यात काय आहेत? म्हशी आहेत काय?
म्हशी आहे तिकडे.
तर ह्या बैला कधी घेतलं तरी विलास?
ते आता ते पाठीमागची दिल्याच्या नंतर ह्या घेतली ना.
हा, तो यावर आपण दाखवला होता ना.
हा.
म्हणजे ह्या आवताला घेतात का विकायच्या आधी?
आणि जमली तर देऊ, नाही तर मग हाय ती आवताला लागत आहे आपल्याला.
हां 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 मस्त केलं ते मित्रांनो.
अरे.
हे पहा, काय मारती बिरती नाही ना?
नाही रे, मारा नाही.
जोड फोडून घेतला का? एक जोडच गेले.
नाही नाही, फोडून फोडून
फोडून फोडून, पण मग जोडे मस्त बसवले ना.
हा, झाला मग.
हा, चांगलं ते. आता तू घेतोय म्हणला म्हणजे आता याले काही खोडी खाडी असतो ना, निरखूनच गेल्यात ना. तर मित्रांनो, ताईला साड्या तिकडं आमचे जे मित्र आहेत त्यांच्या काय बायला ते गेल्या साली ह्याच बायला अशीच होती, ह्याच कलरची. गेल्या साली किती ह्या किती दाते तर हिला?
या आता ते सहा सहा झाली गाडीची.
सहा सहा दात झाली?
हा.
दोन्ही सहा सहा दात झाली?
हा.
आणि त्या गेल्या सालची किती दाती होती?
ते दोन दोन चार झालता, एक दोन होता ना, एक चार झाला.
दोन पागन बांधायला लागतात काय फिरत गावानीमध्ये?
गव्हाणीत येतात ना, वैरण थोडी होत्यात, एरीच येतात त्याच्यामुळे मग.
आवताला शिकवल्यात?
त्या आवताला चालू आहेत का नाही त्या?
कानाकन चालत ना?
हा.
त्या टांगा आहे ते त्याला चालतात का?
तेच येतात मग ह्या घराच्या दगडीन त्या त्या वयाचा काम त्याच्यातच होत आहे का.
त्या मित्रांनो, त्यांच्याकडे टांग आहे पहा, मी दाखवतो आपल्याला. ते मागच्या वेळेस दाखवला होता. टांगा नवीन घेतलाय का?
हा, तो नवीनच आणले ना डायरेक्ट सांगोल्यावरून.
कुठून आणलाय?
सांगोल्यावरूनच, ते ऑनलाईनच बुकिंग करेल होतं ना.
आणि त्या गेल्या साली होत्या कुठून दुसरीकडून आणलं होतं काय?
ते पाहुण्यांचा आणला होता तेव्हा आपल्या नव्हता ना.
हां. तर मित्रांनो, आता त्यांच्याकडे टांगा म्हणजे आता याला काय म्हणतात रे, याला दुसरा काय छकडा का काय म्हणतात त्याला?
हा.
ते आपल्या शक्यतो कोणाकडे नाही जास्त आहे ना?
नाही.
<coughs> हां, ह्या केवढ्याचा घेतलाय?
ते 13त पडला होता.
13,000त?
हा, घरपोच.
तर मित्रांनो पहा, त्यांच्याकडे म्हणजे टांगा म्हणजे छकडा म्हणतात काय बघा, म्हणजे छकडा का खेकडा रे, काय म्हणतात ते?
छकडा म्हणतात त्याला.
छकडा.
त्या स्पर्धांसाठी त्याच्या त्या होता त्याच लेवल होता, पण ते आपण आहे ना हे असं आपल्याला घरी काही मटेरियल घ्या त्या वयाला त्यासाठी त्या उचलून वगैरे घेतल्या ह्या त्या.
तर मित्रांनो हम्म, हम्म.
आणि ते अजून थोडं त्याची रुंदी वाढून घ्यायचे, पण मग हाय असं त्या चाललंय.
बरं आहे, हलका हलका आहे का रे?
हा.
आणि ह्या कावला पडायची ठेवल्यात काय उतरावून?
हा, ते गावातला गेर उतारून आणला होता, त्याची होती आणि ते तिकडे तिच्या पडवीन ते कावल्यात ना.
मित्रांनो, हे इंग्रजी कावला आता पहिल्या सारखी भेटते नाही, आता लय महाग झाले असले ना?
आता लय महाग आहे आज.
पण या कावला शिवाय नाही आहे ना?
कौलांशिवाय नाही याच्यात आहे ना, पत्रेन लय गेरा मोठा आहे भाऊ.
तर मग ह्या छकड्यामध्येच म्हणजे ह्या टांगा याच्यामध्येच ह्या घरकुलला घरकुल आहे का हिला ह्या?
घरकुल आहे ना.
मित्रांनो, त्यांच्या काही एक शेळी आहे पहा. हिला शेळी चांगली आहे बरं का.
अरे बुवा, हे अशी पी बुवा आता तू तू नेहमी शेळ्या पाळीतोय, तुला त्याच्यातले चांगले.
मस्त आहे शेळी. एकच आहे ना?
दोन होत्या, एक दिले, आता एकच आहे.
आता राहणार आहे काय काय नाही, मग काय घालतो तिला?
अरे काय भाऊ, या असंच पाला फाटा कुठं.
हे असं पाला इकडे ही फांदी आणून टाकले काय?
हा, आणि काही वाल बिलन त्या मका आणली होती टिपीवरून जराशी.
हा, हां, पहिला रे का दुसरा ते?
हा, नाही, पहिला आहे.
दुधाला चांगली शेळी.
नाही, दुधाला चांगली.
म्हणजे अजून असे लागणे होईल ना?
नाही लागत नाही वेळ निघाल ती, पण मग ते
हा, किती दाती, किती दाती दोन बरं पहिले दात दातावरून कळ ना आपली शेळी कशी येते. आला आला चावल गेला काय? चार.
चेअर झाली.
चार चार जाते, चार जाते. तर मग मस्त निभार शेळी बरं का दुसरं.
नाही नाही, आणि ती निपराट होऊनच लागण करली होती ना ह्या त्या, त्याच्यामुळे मग.
त्याच्यामुळं मग ते चांगले वाघरा कलर आहे नाही का थोडासा टिपकट टिप.
हा, नाही, कलर चांगले तिचा ह्या त्या.
नाही, याचा नाही काही कलरचा एवढा विषय.
नाही, पण मग ह्या कलरला कशी चमक राहते, आला का लक्षात तुझ्या?
हम्म, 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 हम्म. हम्म.
आणि दुसरे जे कलर आहेत का नाही, तो तांबडा बांडा झाला, हा कलर झाला, याला चमक राहते आणि सफेदला आणि त्याला ना इतकी चमक म्हणा अशी मारीत नाही.
हम्म, हम्म.
पाहू जमलं तर मग आता मला काही शेळ्या नाही ना, मग जमलं तर मी गेले जमलं तर.
चालेल ना, चालेल चालेल.
फक्त लागण झाली आता बरं झालं असं म्हणजे मग म्हणजे ह्याच सीजनला ना.
नाही लागेल ना ती आहे ना. हा नाही निघाल आता बरं का, ते निघाल ते पण ते दाखवली नाही काय नाही त्याच्यामुळे.
म्हणजे मग मापच जाणार जाते ना दसराच्या आसपास नाही का असा.
हा आणि खरी त्याच पिरियडला जाणार म्हणजे मग बकऱ्या पावसात येतात त्याच्यात ते होते नाही काय नाही ना.
हम्म. हा, एक शेळी आहे त्यांच्याकडं आणि मस्त आता वातावरण आहे तुमच्या काही मस्त आहे, पाण्याची काय अडचण विहिरीवरून आणायला लागते म्हणतो ना फार.
हा लाईनीला असलो मग नाही काय प्रॉब्लेम.
हम्म, हम्म, हम्म. मला घ्यायची ठरली तर मग आला पैसे माझ्याकडे मी घेईल, नाही तर मग कोणी जोडीदार म्हणला बुवा गण शेळ्या घेणार राहते ना, मग देव दुधाला चांगली आहे ना.
बरं बरं. हां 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 हां. अरे चांगली म्हणजे आता 1-1.5 लिटर दूध आहे ना आता सध्या देते ते.
हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल चालेल. दोस्तांनो, आता जे आमचे मित्र आहेत विलास आडे, त्यांच्या का म्हशीला जातो ना मावऱ्या विलास, ते त्या म्हशी पारडे काही.
हा तिची भाडी आहे आणि त्या बाकीच्या होत्या त्या देऊन टाकल्या ना मग आता.
हां, ते गाभण नाही काय?
हा गाभण आहे.
एकदम जातो ना आता नाही ना पाहिजे.
बघू जमला का नाही का नाही आहे.
तर मित्रांनो हे बा एकदम जातवान जातवानच आहे ना, मावरीच आहे ना.
हा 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 ठीक आहे.
मग जर विकायची असेल तर मग सांग मग नाही का, कोणी जोडीदार भेटला तर पाहू आपण नाही का.
हा नाही हा नाही जमली ते आली किमती होते मग.
हा नाही तर मग, हा नाही तर मग आहे घरीच नाही का, आपली छाला नाही लागत आहे.
हा
तर बाकी आता बुजणी बिजणीची कामं रोखल्यात का नाही अजून?
नाही रे अजून काहीच नाही.
नाही अजून.
नाही नाही.
थोडासा जरा सावला बसू पडाईमध्ये जरासा, कसा काय चालाय काय, हे कोपरे बिपरे साळून ठेवलं ना.
हा आणि ते अजून घराचा पसारा चालू आहे सगळं. हा ते हेच होते आणि त्या दगडी आहे ते बाकी काही गावचं हे ते.
कारागीर गावचंच आहेत ना, कारागिरीला पैसे घेतात हिलास.
अरे काय बुवा आता त्या बोलायचं नाही काय.
आता काय काय त्यांची रखड आहे नाही का.
हा नाही रे काय पण मग काय बुवा ते काय सगळ्यालाच महागाई वाढून गेली ना रे.
तर मित्रांनो हे पडई आता ते पढईमधून नांगर सगळा अवजारा सगळी इथंच राहतात ना, इलाच केणी उकर सगळा.
ते काय खोललं ना मग ते सगळ्याच इकडे आणून टाकलं आणि बाकी पडलं असंच इकडे तिकडे आणि बाकी काय.
हम्म, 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 हम्म. चाल मस्त गार हवा येते बरं का इकडं, घरापेक्षा इकडं लय मस्त वारे ना खेळता जरा.
नाही नाही हे काय झाला गुरांची सावलीच नव्हती ना मग गुरांसाठी बुवा सावली म्हणून हे करला आता बाकी.
हम्म, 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 हम्म. चला आता थोड्याशा गप्पा मारू जरा इकडल्या तिकडल्या, काय आता बऱ्याच दिवसांना भेट होते ना.
हम्म.
मग गेलास आता काय काम चालू आहे?
अरे काय नाही ना या घरातच आता त्या घरकुलला येईल तर ते तसंच
हां हां, घरकुल. मग आता का बरं बंद केलाय घरकुल?
मग मिस्त्री आज दुसऱ्यांच्या तिकडे जायले आणि ते कसंही संपलाय आणि विटाय आल्या नाहीत अजून, त्या विटाई वाट्या येत नाही मोकार गिरायका.
हम्म, हम्म, हम्म. मग केवढं नाही घेतात आता?
अरे ते 9:30ला बसले भाऊ घरपोच पण ते भेटाय राजे नाहीत अजून.
लय महाग झाला तिथे आहे ना.
विटायले महाग आहे, सिमेंटचे बाजार भडकून गेलं तर काय सगळ्याच महागाई वाढून गेले. आता काय सांगतो घरकुलाच्या पैशांमध्ये होतच नाही पण मग आता हे काय आहे बुवा.
नाही मग खिशातून घालायच लागलं बुवा.
नाही नाही आता शेवटी घेतल्याशिवाय नाही पण मग कसं आहे तसाही माणूस जे बांधित नाही ना तर थोडाफार बुवा काही का होईना ती मदत निधी झालो थोडाफार आपल्याकडून काही थोडाफार ते असं करून मग जाते बुवा.
हम्म, हम्म. शेळी तुझ्या का चांगले केवढं ते शे?
शेळी देऊ ना जर जमली तर असला गिराईक तर
हा मला घ्यायचं जमला तर मला काही शेळी नाही, पण मग जमला तर पाहू आता, नाही तर मग घ्या कसा राहणार म्हणजे खायला काय नाही, उपाशी उपाशी राहायचं काम नाही नाही का.
नाही आता आपल्या काय नाही निळावाला नाही काय नाही त्याच्यामुळे मग
माणसं कुठं गेलता सगळी?
माणसं राजूरला जायला ती म्हातारी जरा आजारली होती त्याच्यानं मग त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे मग गेला ते.
आणि बाजारला बा काहीतरी नाही का. तर मित्रांनो आज आमच्या मित्राची विला साडी तिचा जापो आलो मी. आता ते गोष्टी कसं राहतात, मी गोष्टी राहतात, पण तो गावाच्या या साईडला, मी गावाच्या त्या साईडला. आणि बऱ्याच दिवसांना आम्ही शाळेत म्हणजे एकत्रच बरेच दिवस आपण इला शाळेत होतो जेवठाणा नाही का.
ते आता लहानपणापासून जसं काही तर आजपर्यंत एकत्रितच आहे म्हणायला, पण मग आता कसं बुवा
<laughs> मग आता गाठीबिटी होते नाही ते माणसाच्या.
गाठी भेटी होती नाही सहज असं जे बुवा जेव्हा आगंतुक करून येशील भेटायला ह्या त्या तरच भेट होणार, नाही तर मग हाय बुवा फोन हो तशी होते चर्चा, पण मग शेवटी कसं आहे
चालूच आहे आता. पण मग आता प्रत्येकाचा माया मागं परपंच, ती आहे मागं परपंच चालूच आहे नाही का.
चालूच राहतात काही गोष्टी नाही काय.
चाल आता जरासा म्हणजे मला चालाय काय मला माहिती आहे घरकुल आलाय, पण बरेच दिवस आलो नव्हतो ना. म्हणजे एकंदर आतापर्यंत 500 किती खर्च आला असं नाही
अरे तरी पानसळ आहे ना भाऊ आतापर्यंत तरी आता दोन प्रस हे हे झाले कच झाले आणि दगडी पुन्हा ही मिस्त्रींची मजुरी आता 700 रुपये रोज आहे मिस्त्रीला.
हां हां नाही मग एकंदर खर्च किती आला भाऊ हे 500?
पानसळला तरी साधारण ते ना ते पुन्हा माल आणि आनंद हे आणि त्या अरे तरी जवळजवळ आहे ना
50 गेला.
हा जायला आलंच म्हणायला तेवढं सगळा सगळा सगळा.
हा मग माल दगडा दगडा फोडणार आलं सगळं. मग ते आता अजून तर बराच इटा घ्यायच्या नाही का.
अरे अजून विटा पुन्हा हे आपला इंगाला आणावं लागणार आहे ते पुन्हा खांब आलं.
आमचा इथंच वाटत नाही राहील.
अरे मग घरकुलाच एवढी आल्यात म्हटल्याच्या नंतर विटा त्या मटेरियलच वाटा येत नाही तुला सांगतो. दुकानदारांचे ना जसं काही लगीन लागल्यासारखं झालं प्रत्येक धंद्यावाल्याला
हा बरोबर. प्रत्येक जण आले ते आणि चालूच आहे आता, हप्ते मागं पुढं पडत होते आता नाही का.
हप्ते होतात मागं मोर चालूच राहतात. मग आता सरकारही कोणाकोणाला ते करणार एवढ्यांना आज 20 लाख घरं दिलेत म्हटल्याच्या नंतर काय.
चाल नाही आपला सरकार चांगलं आहे आता, प्रत्येकाला हे काम चांगलं आहे, पण मग ते आता आपल्या हिमती बाकी करा नाही का.
हा नाही मग आता ते थोडंफार मागं मोर होणारच आहे हे ते.
आणि ते पण पाणी भेटलं भरपूर पाणी नाही टंचाई.
पाणी आता विहिरीवरून आणावं लागत ते मग राहतं आपला बिरका त्याच्यात येतात आणता हे त्याच्यात.
आता बैल आहे तुझ्याकडे नाही का.
हा पाण्याची नाही काही म्हणायला बा सकाळ संध्याकाळ.
तर तर अशा प्रकारे मित्रांनो आज आमचा जो मित्र आहे विलास आडे, आम्ही म्हणजे एकत्र बराच दिवस शाळेत होतो आणि आलो भेटायला. त्यांना पण फोन केला बराच दिवस मग, पण मलाही यायला जमत नव्हता. तर म्हणलं चला आता आज जावा सवड येतं, पण मग ऊनही पकावत आहे, पाय जाम जळतात, पण आलो आता मित्राला भेटायला. कोण कुठं तर कोण कुठं, कोण सुदामा कुठून आलता भेटायला नाही का म्हणा, कृष्णाला कुठून भेटायला आलता?
हा, याच्यावर नाही आपला.
ते मला नाही लक्षात राहिला, पण मग असो, तिकून पार सुदामा भेटायला आला होता. मग आपण काय आपल्या गावातूनच गाव करायला भेटायला काय हरकत नाही का?
नाही, बरोबर.
तर मित्रांनो असा आणि कसं एक छोटा व्हिडिओ मी आम्ही आपल्यासाठी बनवला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.